नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर बऱ्याच वेळेला काय होतं, परकर आपण ज्यावेळेस घेतो रेडीमेड, तर त्यावेळेला काय होतं, उंचीला भरपूर होऊन जातं. तर बरेचसे काय करतात, वरच्या बाजूने मुडपतात. तर वरच्या बाजूने न मुडपता आता जेवढी मला लागते तेवढं मी खालून एक लाईन आखून घेतली आणि ही लाईन आपल्याला कट करायची. नंतर मग आपण 1 ते 1.25 इंच आपण फोल्ड करणार. जसे आत्ता नवीन परकर आलेत फोल्डमध्ये, तर त्यानुसार आपल्याला फोल्ड करायचं. म्हणजे कमरेची बाजू बघू शकतात आपण जेवढं आपल्याला काढायचं होतं तेवढं आपण ही लेस पूर्ण काढून टाकली. लेस नाही बोलताना परकरमधला कपडा एवढा काढून टाकला आहे. जे तो उंचीनुसार असेल त्यानुसार मी कट केलं आहे. आणि नंतर बघू शकतात अशा पद्धतीने मी खालच्या बाजूने फोल्ड केलं. म्हणजे आपण जे मार्केटमधून रेडीमेड परकर घेतो त्यावेळेला पण याला अशा पद्धतीने फोल्ड केलेलं असतं. तर विशेष काय नाही, आणि वरून करण्यापेक्षा आपण खालून जरी फोल्ड केला तरी परकरची फिनिशिंग आहे तसेच छान दिसते. तर तुम्हाला माझी आयडिया कशी वाटली आणि वरून न मुडपता खालच्या बाजूने परकर अशा पद्धतीने मुडपा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.